दक्षिण काशी वाई शहरापासून MIDCकडे जाणारा एक रस्ता, जो रस्ता नसून खड्ड्यांचं जिवंत उदाहरण बनलंय. दररोज हजारो कर्मचारी, शेतकरी आणि विद्यार्थी या रस्त्यावरून प्रवास करतात. मात्र हा रस्ता इतका खड्ड्यांनी भरलेला आहे की वाहन चालकांना रस्ता सांभाळावा की स्वतःचा जीव असा प्रश्न सतत पडतोय. विशेष म्हणजे सध्या मुसळधार पावसामुळे या खड्ड्यांची स्थिती आणखी भयावह झाली आहे. वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान तर होतच आहे, पण आरोग्यावर सुद्धा गंभीर परिणाम होत असल्याचं स्थानिकांनी सांगितलंय. हा रस्ता केवळ वाहतुकीचा मार्ग नाही, तर तो नागरिकांच्या आरोग्याशी, सुरक्षितेशी जोडलेला प्रश्न आहे. मात्र आश्चर्य म्हणजे बांधकाम विभाग आणि प्रशासन दोघेही या समस्येकडे कानाडोळा करत आहेत. स्थानिक प्रशासनाला या दुरवस्थेची जाणीव असूनही अद्याप कोणतीही ठोस कृती करण्यात आलेली नाही. वाईकरांनी एकजूट होऊन आवाज उठवण्याची आता वेळ आली आहे.
या रस्त्यासंदर्भात आपल्या काय तक्रारी आहेत?
तक्रार म्हणजे 2 वर्ष झाले या रस्त्याचं काम पूर्णपणे अपूर्ण आहे. नुसती नावाला सुरुवात केली आणि परत काय त्याकडे डोकून पण बघितलं नाही.
हा रस्ता कुठला आहे, कुठे जातो हा रोड?
हा रस्ता मांढरदेवीला जातो. पूर्ण रस्त्याचं 2 वर्ष काम असंच खोळंबलं आहे.
काय तक्रारी आहेत का? कशा काय ॲक्सिडेंट वगैरे होतात का रोडला?
एक ॲक्सिडेंट होऊन एक जण दगावला आहे त्याच्यात. आणि गरवारेवाले वगैरे MIDC वाल्यांना खूप त्रास होतो या रस्त्यात.
बरं, प्रशासनाचं काय तुम्ही काय तक्रार वगैरे केली का काय संदर्भ याच्यात?
तक्रार केली पण अजून काय त्याचा पाठपुरावाच झालेला नाही आहे.
बरं, ठीक आहे. हे बघा, हा वाई MIDC road Mandhardev road आहे. या रस्त्याला भरपूर खड्डे पडलेले आहेत. प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही आहे. ॲक्सिडेंट होत आहेत. ह्या रोडवरती महिला, पुरुष, MIDCमध्ये कामाला जाणारे लोक सर्वच आहेत आणि ह्यांना खूप त्रास होत आहे. तरी ह्याची प्रशासनाने दखल घ्यावी अशा संदर्भात लोकांच्या खूप तक्रारी आहेत. आपलं म्हणणं काय, म्हणणं काय, प्रशासन काय आपण देणार संदेश?
संदेश म्हणजे आता त्यांनी लवकर, हा दुसरा पावसाळा झाला आता, सगळे चारी बाजूने रस्ते हे करून घेतले वाढीव व करायच्या ह्यांनी, पण पुढे काहीच झालेलं नाही आहे. झाडं वगैरे पाडली, म्हणले लगेच रस्ता होणार आहे. आता 2 वर्षे तसंच आहे आणि खूप खड्डे आहेत आणि अपघात पण पूर्ण खूप होतात त्याच्यात.
ठीक आहे, ठीक आहे.